जय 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 भवानी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम.
इथे केतकर काकी ना.
जरा एक मिनिट.
नाही कोणाच्या धार्मिक प्रयोगशाळेचा विषय. चिपळूण नगर परिषदेच्या अखत्यारीतील नारायण तलाव हा शहरातील सार्वजनिक श्वास आहे. येथे सकाळ संध्याकाळ नागरिक फिरायला येतात, कुटुंब येतात, लहान मुले खेळतात, ज्येष्ठ नागरिक शांततेसाठी बसतात. अशा जागेचा उद्देश स्पष्ट आहे: सार्वजनिक हित, आरोग्य, पर्यावरण आणि शांतता. मात्र शुक्रवारी 30 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7 ते 8:30 या वेळात स्त्री, पुरुष आणि युवकांनी नमाज पठण केल्याची घटना समोर आलेली आहे. ही बाब कोणत्याही बाजूने पाहिले तरी गंभीरच आहे, कारण प्रश्न धर्माचा नाही, प्रश्न सार्वजनिक जागेचा, नियमाचा, परवानगीचा आणि शहरातील शांततेचा आहे. आज जर एखाद्या गटाने परवानगी न घेता सार्वजनिक जागेत धार्मिक विधी सुरू केला, तर उद्या दुसऱ्या गटानेही तेच करेल. मग सार्वजनिक जागा सर्वांसाठी न राहता ज्याचा ताबा अशी होईल व तिथूनच सुरू होतील शहरातील विष, तेढे, संशय, तणाव आणि भांडण. नगर परिषद चिपळूण प्रशासनाने हे लक्षात घेतले पाहिजे की सार्वजनिक जागा ही धर्म प्रदर्शनाची जागा नाही, ती कायद्याच्या चौकटीत आणि सर्व समाजाच्या शांततेसाठी आहे. या घटनेची आणखी एक पैलू असा आहे की अशा कृतीमुळे सामाजिक सलोखा धोका येतो. चिपळूण हे सांस्कृतिक शांतता आणि एकोप्याचे शहर आहे. येथे जर सार्वजनिक जागेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम सुरू झाले तर शहराच्या शांततेला जाणीवपूर्वक आव्हान दिल्यासारखे होईल. कायद्याच्या दृष्टीने पाहता परवानगीशिवाय सार्वजनिक ठिकाणी धर्मविधी, जमाव, सार्वजनिक शांततेचा भंग, नियमाचे उल्लंघन हे दखलपात्र ठरू शकते. प्रशासनाने ही किरकोळ आहे म्हणून दुर्लक्ष करू नये, तर उद्या हेच दुर्लक्ष मोठ्या आगीत पेट्रोल ओतल्यासारखे होईल. म्हणून आता वेळ आलेली आहे की नगर परिषद व पोलीस प्रशासनाने नंबर 1, घटनेची CCTV तपासणी करणे. नंबर 2, सहभागी व्यक्तींची ओळख निश्चित करणे. नंबर 3, भंग सिद्ध झाल्यास कायदेशीर कारवाई करणे. नंबर 4, परवानगी घेतली होती का याची नोंद तपासणे, सार्वजनिक ठिकाणी स्पष्ट फलक लावणे, सांगावे, परवानगीशिवाय कोणालाही धार्मिक, राजकीय जमाव किंवा विधी निषेध आहे. कारण आज जर आपण गप्प बसलो तर उद्या नारायण तलावावरून प्रश्न उठेल, हा तलाव सार्वजनिक आहे की कोणाच्या मर्जीचा? शहरातील शांतता ही कोणाच्या धार्मिक हट्टाची बळी ठरू नये. कायदा सर्वांसाठी समान आहे आणि सार्वजनिक जागा सर्वांसाठी पवित्र आहे. कळावे, लोभ असावा, चूक भूल देणे घेणे. आपलाच एक ज्येष्ठ नागरिक.
निवेदन सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या समाजसेवा किंवा असं न करता अशा प्रवृत्तींवर गुन्हा दाखल
गुन्हाच दाखल झाला पाहिजे.
कारण ह्या त्याने ते सुधारणार नाही. कारण मग एक जसं हे म्हणाले, एक समाज जर असा करत असेल तर दुसरा बहुसंख्य समाज पण तेच जाऊन करतो.
आता बहुसंख्य समाजातलं सरकार तिथे रोज आरती करायला लागलो की पुन्हा तो आक्षेपाचा विषय आपला होणार की तुम्ही असं कसं करता. मग समोरचा करतोय म्हटल्यावर ऍक्शनला रिॲक्शन होणार.
त्यामुळे
त्यामुळे ती ऍक्शन जर का थांबली गेली
आणि आरती करायची तर आम्ही आपण 8 दिवस करू शकतो.
आम्ही 365 दिवस करणार. त्यांनी एक दिवस केला तर आम्ही 365 दिवस रोज तिथे सकाळ संध्याकाळ जाऊन आरती करणार, पूजा करणार, सगळं करणार. कारण ते लोक ठरवून तिथे आलेले आहेत असं लक्षात येतं. ज्यांनी प्रत्यक्ष बघितलेले आहेत ना ते सुद्धा तुम्हाला सांगतील.
सांगितलं की सार्वजनिक ठिकाण आहे, तिथे तुम्ही समाजपठण करायचं नाही, तरी मुद्दाम
सांगा सांगा नसतो.
काकी तुम्ही वस्तुस्थिती सांगा सगळी काय झाली.
सगळ्यांनी ऐका.
मी संध्याकाळी रोज फिरायला जाते ना.
किती वाजता?
7:15ची रोज जाते. त्याप्रमाणे एक वेगळा ग्रुप होता तो.
एक मिनिट. 30 तारखेला 6 वाजता आपण ड्युटीला कोण होतं तर तात्काळ बोलवून घेईल.
अमित सर, 6:15 माझी बहीण पण गेले, त्यांनी पण बघितलं.
6:15 वाजल्यापासून त्यांचा कार्यक्रम सुरू झाला.
आता मात्र
त्यांना
त्या तिथे जी माणसं आली होती ती नेहमीची नसतात, नव्हती, म्हणजे वेगळी होती, ग्रुप कोणता तरी आलेला आहे. ते आधी गप्पा मारत बसले होते झाडाखाली. त्याच्यानंतर आम्ही पण समोर गप्पा मारत होतो, पण मला एक डाऊट आला होता की हे वेगळे दिसत आहेत आज काहीतरी यांचं, कारण शुक्रवार होता, काहीतरी वेगळ्या विचाराने आले असावेत असा डाऊट आला. आम्ही गप्पा मारल्यानंतर आम्ही 7:15ला चालायला सुरुवात करतो. गेलो तर तिथे दोघं जण नमाज पडत होते. तर मी त्यांना हे केलं की इथे करू नका, सार्वजनिक जागा आहे, हे नवीन काही इथे सुरू करू नका आणि उगाच द्वेष करू नका. ते काय ऐकले नाही. मी फक्त त्यांचा व्हिडिओ बनवला, मी पुढे चालले.
आहे तो, बाकी सगळ्यांकडे आलेला आहे व्हिडिओ.
आणि मग तिथून पुढे परत चालायला सुरुवात केली. दुसऱ्या फेरीला आलो, दोन बायका नमाज पडत होत्या, त्यांना पण मी म्हटलं, त्यांचा फोटो नेमका आला नाही माझ्या ह्याच्यात, पण त्यांना पण मी सांगितलं हे असं नका करू. आणि त्यांचं सुरूच होतं ते. त्याच्यानंतर आम्ही फेऱ्या मारून
आळीपाळीने.
दोन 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 असं चाललं होतं.
महिला पण होत्या ना.
महिला पण
युवक पण होते.
बोलू दे, बोलू दे त्यांना.
आणि मॅट घेऊन आले होते. म्हणजे सरळ
तयारीने आले.
नियोजित होतो.
ठरवूनच आले.
त्या बायका होत्या त्यांच्याजवळ मॅट होतं, मॅटवर बसून ते करत होते.
पण तुम्ही त्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कोणाची काय बोलत नाही?
नाही.
तिथे दिसलेच नाही.
तिथे काय नगरपालिकेत आपलं एकच वॉचमन होतं, बाकी कोण होतं तिथे? कोणच नसतं.
आणि ती मॅट असल्यामुळे त्या मॅटवर त्यांना वाटेल की योगासनं करायला.
नाही ना, पण नमाज होता सरळ.
नाही नाही, त्याला वाटलं असेल.
होय.
ऐका, तिथं मेंगाणे म्हणून तुमचा कर्मचारी आहे, त्याला मी सांगितलं की हे असं नमाज पडतायत तर तू काहीतरी नगरपालिकेत कळव, कारण आमच्यावर द्वेष होईल तिथे. तर त्याने कळवलंय, पण तुमच्या नगरपालिका कर्मचारी असं सांगितलं की ते धार्मिक आहे, काही बोलू नकोस म्हणून. असं मेंगाणे माझ्यावर
आणि असं असेल तर मग गंभीर आहे. हे जाणून बुजून नाही होणार. हे असं असेल तर नगरपालिकेचा कर्मचारी बोलत असेल तर हे गंभीर आहे. तर माझी तुम्हाला नगराध्यक्ष साहेब विनंती आहे, जसं तुम्ही आता त्यांच्या सूचना ऐकल्यानंतर तुम्ही त्या तुमच्या कर्मचाऱ्याला लुटीवर कोणाचं तो बोलवलं, आम्ही बाहेर थांबतो वरांड्यात, तुम्हीच हे करून घ्या आणि तुम्ही तुमची खुर्ची टाकून बाहेर बोलत तर बरोबर, कारण इथं सगळ्यांना जागा होत नाही. विषय गंभीर आहे. आम्हाला म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ स्वतःचा कामा नाही.
आणि अध्यक्ष साहेब, दुसरी त्याच्यातून तुम्ही एक ऑब्झर्वेशन करा, या लोकांची लिटमस टेस्ट आहे. हे लोक आता काय करायला लागलेत, आपली जी मेन मेन मंदिरं आहेत ह्याच्या बाहेर मुद्दामून फुलवाला लावायचा, मुद्दामून फळवाला लावायचा, अत्तरवाला लावायचा. ते कोण टोकतंय का? टोकली आम्ही एक दोघांना टोकली की तिथे परत येत नाहीत, पण पुन्हा रोटेशननी तिथनं जाऊन दुसरीकडे बघतायत. म्हणजे हे कुठेतरी ठरवून चाललेलं आहे. आमचा सांगायचा उद्देश असा आहे की आपला समाज शांतता प्रिय आहे, आम्ही सर्व गोष्टी शांतता घेतोय, पण असं नाही ना होता कामा की ते हेतू पुरस्सर वारंवार करतायत घटना आणि आपण गप्प बसायचं. आणि आता तर सार्वजनिक ठिकाणी इतक्या उघड करत असतील तर आता हे अमान्यच आहे. म्हणजे हे डोक्यावरनं गेलेला सगळा विषय.
हेतुपूर्वक केलेला आहे आणि ते.
प्राशनाच्या निमित्ताने पण गेली ती मंडळी.
हो.
डिटेल तुम्हाला नंतर कळवतो. सुवर्ण प्राशनाचं हे.
दुसरा महत्वाचा विषय, आपण अफजल खान वधाच्या वेळी जो शौर्य दिन करायचो होतो, तो छत्रपती शिवप्रताप दिन, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या बाहेरच्या जागेत, आतमध्ये नव्हे. पण आपल्याला त्यावेळी काय सांगितलं पोलीस प्रशासनाने की ते तुम्ही आता महाराजांनी अफजल खानाचा कोथळा घालला ही काय लपून राहिलेली गोष्ट नाही, आपण लहानपणापासून शिकतो. पण त्यांनी तेव्हा पोलिसांनी पण हे असं सांगितलेलं की नगरपालिकेची खाजगी जागा आहे, तुम्ही ह्याच्यात हा कार्यक्रम घेऊ शकत नाही. आणि आयत्या वेळी आपण तो कार्यक्रम
हो. बाहेर वेस्ट
म्हणजे असं त्यांनी देखील, त्यावेळी आपण नव्हतो इथे, त्यावेळी प्रशासक होतो, पण त्यावेळी सुद्धा त्यांनी पोलिसांनी प्रशासकांना म्हणजे विशाल भोसलेंना फोन केला, त्यांनी उत्तर हे असं दिलं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला कोथळा ज्या दिवशी गेला त्या दिवशी ते आपल्याला दिलं.
तिथे करून नाही
परंतु आता त्यांनी ह्या गोष्टी करण्यासाठी
माझं 2 मिनिटं बोलून
बोला ना.
कालपासून संध्याकाळपासून ही बातमी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे फिरते. त्या पद्धतीनं माझी उपाययोजना त्यावर चालू आहे. CC footage आपण काढायला सांगितलेलं आहे. त्याच्यावरती योग्य ती कारवाई त्या माणसावर 100% होणार. त्याचबरोबर नगरपालिकेचे कर्मचारी जे आता आपण जे बोलले, हा तर विषय माझ्यासाठी नवीन आहे, मला कल्पना नाही आहे की असं कोण बोललं असेल, तर जो असं बोलला असेल त्यालाही त्या ड्युटीवरून कामावरून काढून टाकलं जाईल. अशी माणसं आपण ठेवणार नाही आणि याच्यापेक्षा आपण तिथे कडक सुरक्षा पद्धतीने आपण त्या पद्धतीने करू की जेणेकरून तेच ठिकाण नाही, कुठलंच सार्वजनिक ठिकाण त्याच्यामध्ये बाधित होणार नाही, त्या पद्धतीने आपण करू. फक्त कसं होतं की आता आपण तुम्हाला माहिती नसेल त्या पलीकडे तर मी जाऊन मेंगडे साहेब, कारण काय आज पालकमंत्री येत आहेत, उद्या परत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब येत आहेत, त्याच्यामध्ये दोन ह्या गोष्टी मिळू नये म्हणून फक्त मी तुमच्या पुढे कुठली चर्चाही केली नव्हती. ऐकलं, ऐकून घेतलंय. आपण त्यांना चित्रफीत काढून त्यांच्यावर योग्य ती कारवाई त्यांना होणार.
साहेब, तिथे फलक पण नाही, ते पण लागले तर बरं होतील. अशा पद्धतीचं काही होऊ नये.
म्हणजे
म्हणजे एक आपण हे सार्वजनिक सार्वजनिक नियम आहेत सर्व धर्मियांसाठी, ते तरी पाळले जावे.
हा. सार्वजनिक ठिकाण आहे. हा, नियमावली झाली तर बरोबर.
आणि आमची एक विनंती आहे की हे जे लोक कोण आहेत, 6, 7, 8 लोक, यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा त्याच्यावरती आम्ही सर्व संघटना म्हणून काहीतरी एक वेगळं रूप घ्यायच्या तयारीत आहोत.
100% गुन्हा दाखल होणार आहे. त्यांच्यावरच नाही होणार, जे कर्मचारी होते नगरपालिकेत त्यांच्यावरही होणार. त्याचं कारण काय माहिती आहे का की त्यांनी खरं जेव्हा तेव्हा हे केलं तर त्यांचं कर्तव्य होतं की ते फक्त एक्सरसाइज किंवा चालणं किंवा बसणं ह्यासाठी तिथे नमाज पठण करणं किंवा आरती करणं किंवा काय कुठल्याही धार्मिक गोष्टी करण्याचं ठिकाणच नाहीये.
वेळीच सांगायला
त्यामुळे आपण पहिलं काय करूया की त्याचं पहिलं फीत आपल्याला येऊ द्या. त्या पद्धतीनं पोलिसांना आपण यंत्रणा लावलेली आहे. फक्त दोन नेते येणार असल्यामुळे गडबड झाला माझ्या पोलीस यंत्रणेची पण झाली आहे ती फक्त उद्या मग त्या पद्धतीने आपलं शिष्टमंडळ असेल, तुम्हाला त्यांच्यावर जेव्हा गुन्हे दाखल होते तर तुम्हालाही बोलवलं जाईल. त्यातले आपण 5 शिष्टमंडळाचे 5 माणसं द्या, त्या पद्धतीने पुढे जाऊ आपण.
सिक्युरिटी तुम्ही म्हणताय
ऐका ना साहेब, एक मिनिट ऐका.
ऐकून घ्या, त्यांचं ऐकून घ्या. त्यांचं
जे सार्वजनिक ठिकाणं आहेत ती आता ही गॅलरी त्याच्यासाठी काही करोडो रुपये खर्च करून आपण तिथे ती केलेली आहे, बरोबर आहे. आणि आज ती खाऊ गल्ली रस्त्यावर आहे, ती कुठे ना कुठे आपण विस्थापित जर केले नाही. आज तुम्ही बघितलं तर अखंड रस्ता, महाराष्ट्र राजपूरचा अखंड रस्ता त्याच्यामध्ये व्यापलेला आहे. व्ह्यू गॅलरीसारखी सोन्यासारखी जागा आपली नगरपालिकेची आहे, त्यांना तिथून विस्थापित केल्यानंतर ज्या पार्किंगच्या अडचणी होते तिथे आपण सिक्युरिटी ठेवून त्या पद्धतीने करू ना, तुम्हालाही त्रास होणार नाही आणि त्यांचाही व्यवसाय व्यवस्थित चालेल, तेही कुठेतरी पोट पाण्यात असं करू.
नाही, असू दे ना, तो विषयच नाहीये. पण प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार तेवढा नक्कीच आहे.
नमस्कार. आज आपण सगळे एका फक्त व्हॉट्सअपच्या आवाहनानंतर एवढ्या संख्येने जमलोय, त्याबद्दल सगळ्यांचं म्हणजे आभार मानणं हा काही विषय नाहीच.
सगळेजण आपण एका आव्हानानंतर जमलोय, त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांनी असंच प्रत्येक वेळ आपल्याला यायची वेळ येऊ देत नको, परंतु अशी जेव्हा वेळ येते तेव्हा आम्ही सगळे एकवटू शकतो हे दाखवून देण्याचा जो आपण प्रयत्न केला होता तो आपण उतरवला. सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. सगळेजण आपण एकत्रितच आहोत, ह्याच्यासाठी काही कोण आयोजक किंवा काय असा विषय नाही. आता आपण ज्या विषयासाठी जमलो होतो तो विषय असा होता की मागच्या शुक्रवारी, म्हणजे आता जो गेलेला शुक्रवार आहे ते 30 जानेवारी या दिवशी, त्या दिवशी एका विशिष्ट समाजाने, म्हणजे तिथे सरकारी भाषेत विशिष्ट समाज म्हणतात, पण आम्ही सांगतोय मुस्लिम समाजाच्या लोकांनी तिथे नमाज पठण करण्याचा कार्यक्रम केला. आज त्या गोष्टीवर ऍक्शनला रिॲक्शन ही यायला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी वातावरण चिपळूणचं खराब करण्यासाठी तो प्रयत्न केलेला होता. परंतु आम्ही पहिली वेळ असल्यामुळे पहिल्यांदी मी स्वतः जरी नगरसेवक असलो तरी मी पहिले हिंदुत्ववादी आहे म्हणून पहिले लोकांसोबत, नगरपालिकेसोबत नाही, आम्ही प्रशासनांना विनंती केली होती. प्रशासनाच्या माध्यमातून नगराध्यक्ष साहेबांची आज आम्ही भेट घेतली, त्यांना झालेला सगळा प्रसंग सांगितलेला आहे, त्यांना दाखवलेल्या ज्या व्हिडिओज आहेत त्या सुद्धा त्यांना पटलेल्या आहेत. आणि आमच्या केतकरताईंनी, इनामदार काकींनी यांचं सगळ्यात आधी सर्वांतर्फे आपण अभिनंदन केलं पाहिजे, कारण की ह्यांनी ते सगळं आमच्यासाठी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आम्ही आज प्रशासनाला विनंती केली, नगराध्यक्ष साहेबांनी आम्हाला सकारात्मक त्याच्यावरती उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की सीसीटीव्ही फुटेज नगर परिषदेच्या, आपण व्हिडिओ दिलेले आहेतच, परंतु नगर परिषदेच्या माध्यमातून नगरपालिकेचे जे सीसीटीव्ही तिथे आहेत त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून ती जी कोण लोक होती त्या सगळ्या लोकांची डिटेल्स घेतील, त्या डिटेल्स लोकांवरती कारवाई पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होईल आणि ती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून काय कारवाई होते हे देखील आपल्याला सांगण्यात येईल. कारण की नाही तर उद्याच काहीतरी करायचंय म्हणून नुसती कारवाई करायची आणि त्या गोष्टी होऊन आम्ही काही शांत राहणार नाही आणि ह्याचं उत्तर ऍक्शनला रिॲक्शनच येईल अशा पद्धतीने आम्ही नगराध्यक्ष साहेबांना सांगितलंय. पहिली वेळ होती म्हणून आम्ही समजून घेतलं. सार्वजनिक ठिकाणी कोणतेही, आम्ही म्हणत नाही की आमचे सुद्धा कार्यक्रम व्हायला हवे, कोणत्याही धर्मियांनी सार्वजनिक ठिकाणी ज्या आपल्या सार्वजनिक संपत्ती आहेत त्याचं जतन करणं, त्याच्यासाठी आपण खर्च केलेला आहे प्रशासनाच्या माध्यमातून, तो खर्च होतो तो आपल्याच लोकांच्या करारूपाने नगरपालिकेत येतो आणि मग तो खर्च होतो. मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना प्रत्येक चिपळूणकराची ही जबाबदारी आहे की अशा घटना कुठे घडत असतील तर त्यासाठी त्या कुठेतरी थांबायला हव्यात. यासाठी आज आम्ही सगळे एकत्र आलो होतो. भविष्यात देखील असा जर कोण प्रयत्न चिपळूणमध्ये येऊन करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना ह्यापुढे आम्ही अशा पद्धतीने एकत्र येऊन निवेदन देण्याचं काम करणार नाही. याच्या पुढे ऍक्शनला रिएक्शन ही 100% येणार म्हणजे येणारच, एवढंच सांगतो.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगून ठेवतो की असा प्रयत्न करणारी ज्या कोण लोक आहेत, जी कोण लोक या चिपळूणमध्ये असा प्रयत्न करताय, हे आजमावून बघण्याचं चालू आहे, ही लिटमस टेस्ट करण्याचं चालू आहे, तर त्यांना फक्त तुमच्या माध्यमातून एवढाच इशारा देऊन ठेवतो. असं म्हटलं तरी चालेल की इशारा वजा धमकी, की जर अशा प्रकारे लिटमस टेस्ट तुम्ही करत असाल तर त्या लिटमस टेस्टला आमची सुद्धा तेवढीच तयारी आहे, एवढं फक्त सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.